अध्यक्ष महोदय, माझ्या करमाळा तालुक्यातील 45 गावातील 24,562 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्यासाठी जिल्ह्यातील कुकडी प्रकल्पातून करमाळा तालुक्यासाठी
आजच येणार, आजच. नियमित बैठकीत आहे. लक्षवेधी क्रमांक 8 पुकारा ना एकदा.
लक्षवेधी क्रमांक 8 करमाळा तालुक्यात
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
बोला.
बोला बोला. करमाळा तालुक्यातील 45 गावातील 24,562 हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली आणण्यासाठी जिल्ह्यातील कुकडी प्रकल्पातून करमाळा तालुक्यासाठी 5.5 TMC पाणी देय असणे, परंतु अद्यापही देय असलेले पाणी करमाळा तालुक्यातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात न येणे, त्यामुळे तालुक्यातील शेतकरी व ग्रामस्थांची पाण्याअभावी मोठी गैरसोय होणे. कुकडी प्रकल्पाचे पाणी हे करमाळा तालुक्याला 250 किलोमीटर अंतरावरून येत असल्याने कितीही प्रयत्न केले तरी वर्षभरात करमाळा तालुक्याला देय असलेले 5.5 TMC पाणी उपलब्ध न होणे, त्यामुळे करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी ते पाणी उजनी पावसाच्या काळामध्ये उजनीतून पाणी रिटेवाडीसाठी उचल पाणी म्हणून
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
योजना आम्हाला उजनीतून पाणी उचल पाणी करून देणार का? वाहून जाणारं 4 महिन्यासाठी पाणी असतंय, ते पाणी उचलून जर दिलं तर आमच्या शेतकऱ्यांना.